Good morning. तर आज आपल्याला निघायचं आहे वडवळला महादेवाच्या मंदिरात, कारण श्रावण महिना सुरू झाल्यापासून आम्ही गेलेलोच नव्हतो, त्याच्यामुळे आज जायचं आहे. खूप सुंदर मंदिर आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी त्या चॅनलवरती आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्हाला ते खूपच उपयुक्त राहील. चला तर मग निघूया. हे बघू शकता रोड किती छान केला यांनी यायचा. आम्ही इथून मधून शॉर्टकटने आलोय. हे इकडून रस्ता केलेला आहे, खूप छान रस्ता केला आहे. हे नारळ वगैरे विकायला ठेवलेलं आहे इथं. तर हे आहे मंदिर नागनाथ महाराजांचं वडवळचं मंदिर आहे. हे मोहोळमधलं मंदिर वेगळं आहे. इकडून लांबून बघू शकता किती मस्त मंदिर आहे, किती मोठं मंदिर आहे. चला आता आतमध्ये जाऊयात. आलेलो आहोत आम्ही वडवळला. ऊन भरपूर आहे बरं का आज. इकडे बघू शकता तुम्ही, प्रसाद मिळतो इथं देवाचा 9 ते 12 आणि 12 ते 5 पर्यंत फ्री आहे. थोडंसं अन्नदान म्हणजे काय करायचं असेल तर करू शकतो, किंवा पैसे वगैरे लोक देतात इथं, पावती वगैरे ते देतात रिटर्न. तर इकडे हे मंदिर आहे मोठं, जायचंय, चला आतमध्ये जाऊया. एंट्री केलेली आहे, बघू शकता. हे अशा प्रकारचं मंदिर आहे, मोठं मंदिर आहे खूप. नको नको. इकडं पाण्याची सोय आहे बघा, पिण्याचं पाणी. इकडं बसायला जागा आहे भरपूर. इकडून आपण आत आलेलो होतो, हे मेन द्वार आहे. हे आतमध्ये मंदिर आहे.
तर अशा प्रकारचे मंदिर आहे आतमध्ये. बाहेर आले मी मंदिराच्या. इकडं पण एक धानमा देवी म्हणून मंदिर आहे. छोटे छोटे मंदिर आहेत तिथं. जगदंबा असे देवीचं मंदिर आहे. पाणी जायला इकडं अशी जागा केलेली आहे आणि अभिषेक ते केलेलं जायला सगळं धुवून. आणि इकडं दत्त महाराजांचं मंदिर आहे, बंद केलं यांनी. तर अगरबत्ती लावायला सेपरेट जागा केली यांनी. दिवा लावलेला आहे. वाल आहे इथं. खूप छान मंदिर आहे हे, मोहोळच्या जवळ आहे नागनाथ मंदिर म्हणून. नक्कीच दर्शनाला या एकदा इकडं. खूप गर्दी असते श्रावण महिन्यामध्ये. चला, बॅक टू होम.